नमस्कार शेतकरी मित्रांनो, किसान भाई यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपल्या दावणीच्या गाया बघू शकता तुम्ही, जवळजवळ सात ते आठ गायी आहेत आपल्या स- विक्रीसाठी. तर ही गाई आहे पहिलं रू पहिल्या वेताला आहे. ही जवळजवळ दोन जाती.
दोन दात,
हा, हिची दूध क्षमता आहे वीस प्लस, दोन हजार वीस प्लस, पहिल्याच बापेला वीस प्लस.
वीस प्लस आणि वीस प्लस.
हा, ही चार जाती, ही चार दात, सहा दात, हे चार चार म्हणजे पाचवा पाडलेला आहे, सहा धरून चालायचं.
हिची ही चार दात, पाचवा पाडलेला आहे, सहा धरून चालायची. ही दूध क्षमता किती?
ही सरस हिची दूध क्षमता बावीस ते चोवीस लिटर, अकरा अकरा बारा बारा लिटर दूध काढील ही पण काय.
बावीस त्याची.
ही दुसऱ्या वेताला आहे.
हा, आणि ही मोठी गाय
ही सरासरी तीस प्लसच्या बोली द्यायची, सत्तावीस अठ्ठावीस लिटर दूध पहिल्याच बापेला पिळले.
तीस प्लसच्या बोलीत का? दाताला कशी?
ही सहा दाती, ही दुसऱ्याच बापेला सहा दात.
सहा दाताला. हिच्या आईने किती दूध पिळलेलं आहे?
हिच्या आईनी पस्तीस लिटर दूध दिलेलं आहे.
पस्तीस लिटर दूध दिलं आहे का?
हा, तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे बघा अजून पूर्ण अजून टाइम आहे तिला आठ दिवस.
आठ ते दहा दिवस जाण्याला बाकी आहे.
गाय दाखवू शकता, भरपूर मोठ्या मापाची, पुऱ्या मापाची.
भरपूर उंच गाई आहे, भरपूर मोठ्या मापाची गाई आहे. हत्तीची आहे दुसरा गाई.
हा, ही पण पहिल्या वेताला आहे. ही पण ही दोन दाताची, ही दोन दात, ही जवळजवळ सतरा अठरा लिटर दूध काढी.
ही पण दोन दात पहिले हाताला सतरा अठरा लिटर दूध काढू शकते.
ही पण दूध काढी. ही तिसऱ्या वेताला आहे.
ही तिसऱ्या हाताला
हा, ही पंधरा सोळा लिटर दूध देईल.
पंधरा सोळा लिटर दूध देईन.
ही दुसऱ्या वेताला आहे.
ही दुसऱ्या हाताला चोवीस पंचवीस.
ही सुद्धा चोवीस पंचवीस लिटर दूध काढी.
ही पण गाय खूप सुंदर आहे.
हा, दुसऱ्या ही पण दुसऱ्याच वेताला आहे.
सहा दात. दुसऱ्या हाताला सहा दात, पंचवीस सव्वीस लिटर दूध काढू शकते.
सहा दात. ही सुद्धा सरासरी पंचवीस सव्वीस लिटर, पंचवीस ते सव्वीस लिटर दूध काढू शकतो. ही पहिल्या वेताला आहे, बघू शकता तुम्ही, चार दाती.
पहिल्या हाताला चार दात.
हा,
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण आकाश भाऊ पेटरे यांच्या दावणीवरती आहेत. त्यांच्याशी
दुधाच्या साडाच्या अंगाच्या बोलीत, तिन्ही पण बोलीत, दुधाच्या साडाच्या अंगाच्या बोलीत.
दूध अंगाच्या बोलीत.
हे पण दाखव, हे बी आपल्याच गाय आहे, हे बी सात आठ दहा गाय आहे.
हे पण त्यांच्याच गाय आहेत.
हे जवळजवळ सतरा अठरा गाय आहेत आपल्याकडे आता.
जवळजवळ कंपल्सरी त्यांच्याकडे सतरा अठरा गाया असतात.
हे बघा, ही पण जवळजवळ ही खाली झालेली, ही ताजी खाली झालेली, हिच्या खाली कालवडी.
ही ख खाली झालेली का? हिच्या खाली काय कालवड आहे का गोर आहे? कालवड.
हा, ही दुसऱ्या व्याताला आहे, हिची दूध क्षमता वीस प्लस आहे.
दुसऱ्या हाताला वीस प्लस.
हा, ही पण दुसऱ्याच व्याताला आहे.
हे पण दुसऱ्या हाताला हालपा ते हम्म, हम्म.
हिला हलपा उतरलेला आहे. हिची दूध क्षमता आहे सतरा अठरा लिटर दूध देईन, ते हलप्यामुळे दिसते. ही पहिल्या व्याताला आहे, बघू शकता तुम्ही.
पहिल्या हाताला ही चार दात.
ही चार दात पहिल्या व्याताला पंधरा सोळा लिटर गाडी ना, आठ आठ गाडी.
पहिले हाताला पंधरा सोळा लिटर दूध काढू शकते.
हे बघ, ही बघू शकता तुम्ही, ही सहा दात, ही दुसऱ्या, ही वीस प्लस, वीस प्लस.
ही सहा दात, वीस प्लस,
ही बघा, ही चौदा पंधरा लिटर दूध काढी.
चौदा पंधरा लिटर दूध काढू शकते.
ही पण चौदा ते पंधरा सोळा लिटर दूध काढी.
चौदा ते पंधरा सोळा लिटर दूध काढू शकते.
हे बघा, ही पण चौदा म्हणजे वीस प्लस चालेल ही.
वीस प्लस,
हा, ही पण वीस प्लस चालेल. ही सरासरी बारा बारा, ही तेवीस चोवीस लिटर दूध काढी.
तेवीस चोवीस लिटर दूध काढू शकते.
हा, सगळ्या दोन दात, चार दात, सहा दात गाय असतात वीस प्लस. दुधाच्या साडाच्या अंगाच्या बोलीत आपण खात्रीशीर गाय देऊ.
तर बघू शकता शेत.
कोणाला पाहिजे असेल तर खरेदीसाठी संपर्क स्क्रीनवर दिलेला, खरेदीसाठी संपर्क करा.
ओके, जय श्रीराम.
जय श्रीराम.